लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमडापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
तुम्ही क्रिकेटच्या मैदानात खेळा, आम्ही राजकारणात खेळू. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. भिलवडीत क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण. तुम्ही क्रिकेटच्या मैदानात खेळा, आम्ही राजकारणाच्या मैदानात खेळू, असे वक्तव्य आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी भिलवडी येथील कृष्णाकाठ प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभावेळी भिलवडी येथे केले. गेल्या 8 दिवस सुरू असणाऱ्या व सर्वच सामने अटीतटीने खेळल्या गेलेल्या कृष्णाकाठ प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांची सांगता शनिवारी झाली. अंतिम सामन्यानंतर विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. हे बक्षीस वितरण विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना विश्वजीत कदम म्हणाले, कृष्णाकाठ प्रीमियर लीगमुळे खेडोपाड्यातील मुलांना मैदानी खेळाविषयी चालना मिळत आहे. भिलवडी येथील आयोजकांनी केलेलं काम कौतुकास्पद आहे, कारण भिलवडीसारख्या ग्रामीण भागामध्ये इतका मोठा अवाढव्य खर्च करून या स्पर्धा भरविणे केवळ अशक्य आहे. परंतु कृष्णाकाठ प्रीमियर लीगने हे करून दाखवल्यामुळे आयोजकांचे अभिनंदन. लवकरच आपण पलूस येथे आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्टेडियम उभारणार असल्याचे मत आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. यावेळी संग्राम पाटील, चंद्रकांत पाटील, बी.डी. पाटील, बाळासाहेब मोहिते, बाळासाहेब मोरे, बाबासो मोहिते, अमरजीत राजवंत, अविनाश शेळके यांच्यासह भिलवडी पंचक्रोशीतील हजारो क्रिकेटप्रेमी उपस्थित होते.
क्रिकेट करत राहा, तुम्ही क्रिकेटच्या मैदानावर खेळा, आम्ही राजकारणाच्या मैदानावर या ठिकाणी खेळत राहतो. एवढंच तुम्हाला नक्की सांगतो, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि म्हणून जे करायचं होतं ते आम्ही करू शकलो. म्हणून मी जास्त लांबलचक बोलणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगायचं की आता पलूसचं हे फार मोठं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं स्टेडियम आपण बांधत आहोत, ज्याला फ्लडलाईट लावणार आहोत. आणि या ठिकाणी तालुक्यातल्या आणि ग्रामीण भागातल्याच माझ्या तरुण खेळाडूंना प्रोत्साहन देण्याकरता मी ते धाडस करतोय. मला खात्री आहे त्यालाही दाद तुमच्याकडनं चांगली मिळेल. तुम्ही सगळे जमलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.